नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी पंकज पाचपिंडे. गेले काही दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये किंबहुना संपूर्ण देशामध्ये एक विषय फार तापलेला आहे. तो विषय असा की औरंगजेबाची कबर ही काढून टाकण्यात येईल. लोकांच्या भावना उत्तम आहेत, योग्य आहेत, त्याबद्दल वाद नाही, पण तो एक पुरावा आहे. शिवछत्रपतींच्या पराक्रमाचा तो पुरावा आहे, Maratha साम्राज्याच्या पराक्रमाचा तो पुरावा आहे. समजा एक पकडूया की ती कबर आपण काढली, नष्ट करून टाकली. आज काही लोक, या देशातलीच काही लोक, जी लोक प्रभू श्रीरामांच्या अस्तित्वावरती प्रश्न उचलतात की श्रीराम झाले होते की नव्हते, श्रीकृष्णाच्या अस्तित्वावरती प्रश्न उचलतात, रामायण काल्पनिक आहे असं म्हणणारे काही लोक, त्यांना आपण पुराव्यांनी उत्तर देतो. हा राम सेतू आहे, ती श्रीलंका होती. या सगळ्या नाशिकमध्ये आज ज्या काही गोष्टी आहेत त्या पुराव्यांमुळे आपण त्यांना उत्तर देऊ शकतो की हा आमचे श्रीराम होते, हा त्याचा पुरावा आहे. उद्या पुढच्या पिढ्यांना ज्या वेळेला आपली लोक इतिहास शिकवतील, शिवछत्रपतींचा इतिहास, की कशा प्रकारे Aurangjeb या महाराजांच्या आपल्या स्वराज्याला संपवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आला आणि मराठ्यांनी त्याला याच महाराष्ट्रामध्ये गाडला, महाराष्ट्राचं स्वराज्य किंवा हिंदुस्थानचं हे स्वराज्य तो संपवू नाही शकला. तो जो पराक्रम आहे ना मराठ्यांचा, त्याचा तो पुरावा आहे. उद्या अनेक लोक प्रश्न उचलतील, प्रश्न विचारतील, त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करतील की खरंच Aurangjeb महाराष्ट्रात आला होता, याचा पुरावा काय? आणि त्याला मराठ्यांनी याच महाराष्ट्राच्या मराठी मातीमध्ये गाडून टाकला, याचा पुरावा काय? की तो Aurangjeb आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य त्या औरंगजेबाचं, तो दख्खनेत आला का शिवछत्रपतींचं साम्राज्य संपवण्यासाठी. आमच्या महाराजांचा पराक्रमच एवढा होता, त्याला तिकडे इकडे यावं लागलं. 27 वर्ष तो Aurangjeb लढला. आधी Chhatrapati Sambhaji महाराजांबरोबर लढला, त्याच्यानंतर राजाराम महाराज, मग ताराराणी सरकार, मग संताजी धनाजी. 27 वर्ष लढला, एकही लढाई जिंकू नाही शकला. इथेच मेला, पण स्वराज्य नाही संपवू शकला. तो आपला इतिहास. उद्या जर कोणी प्रश्न विचारला, शिवछत्रपतींच्या इतिहासावरती, पराक्रमावरती जर कोणी बोट दाखवलं, पुरावे विचारले, तर काय दाखवायचं आपण? प्रत्येकाच्या मनामध्ये त्याच्याविषयी एक चीड आहे. पण थोडा प्रॅक्टिकल विचार करा. आपण आपल्या पुढच्या पिढ्यांना दाखवू शकतो ना की तो Aurangjeb आला होता स्वराज्य संपवायला, स्वतःच संपला, त्याची ही कबर इथेच खोदली गेली. हा तो महाराष्ट्र, हे ते Maratha साम्राज्य शिवछत्रपतींचं, हे आपण अभिमानाने पुराव्यात सकट दाखवू शकतो. म्हणून ती कबर राहणं गरजेचं आहे. हवं तर ज्या प्रकारे आपण अफजल खानाची कबर आपल्या लोकांनी, आपल्या सरकारने, अभिनंदन आहे, त्याच्या जे त्याला विशाल रूप प्राप्त झालं होतं, बांधकाम झालं होतं, ते पाडून टाकलं. आता छोटंसं थळगं ते राहिलेलं आहे फक्त. चौथरा आता काय म्हणतात त्याला, शब्द मला माहिती नाही, तेवढं राहिलं. तसं केलं तरी हरकत नाही, पण तो पुरावा नष्ट होता कामा नये. शिवछत्रपतींच्या पराक्रमाचा तो पुरावा आहे, तो असणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली विचार केला पाहिजे. याच गोष्टीचं मत मांडण्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.